नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय आहे, जे काही UDID कार्डवरती आपल्याला प्रवास करू दिलं जात नाही STमध्ये, तर ते का दिलं जात नाही पहिला कारण सांगतो. तर त्यांनी काय म्हणतात, तुमच्याकडे ST pass आहे का? अरे पण ST pass तुमचे डेपो आता देतच नाही आहेत. ते म्हणतात की UDID कार्डवरती चालतंय. मग तुम्हाला कंडक्टरना काय प्रॉब्लेम आहे की UDID कार्डवरती कन्सेशन द्यायला 75% सूट असेल किंवा सोबत येणाऱ्याला 65-50% सूट असेल, ही द्यायला तुम्हाला अडचण काय आहे? तुम्हाला नेमकं अडचण काय? तुम्ही तुमच्या घरचं देताय का? तुम्ही तुमच्या खिशातलं देताय का? हे माझा प्रश्न आहे. दुसरा म्हणजे तुमचं UDID card original नाही आहे. तुम्हाला माहीत आहे का ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे ते? तुम्ही कसं बघताय ओरिजिनल? आम्ही झेरॉक्स कॉपी घेऊन येतो त्याची, कबूल आहे, कारण आम्हाला अजून आजपर्यंत आम्हाला ओरिजिनल मिळालेलंच नाही आहे. तर आम्ही त्याचं जे कलर प्रिंट आहे तीच आम्ही घेऊन येणार. मग याचं काम तुम्ही तुमच्या महामंडळाला किंवा तुम्ही तुमच्या डेपोला सांगितलं पाहिजे ना, दिव्यांगांपर्यंत आजपर्यंत ओरिजिनल पोचलेलंच नाही आहे, त्याच्यावरती काय आहे? तर त्याच्यावरती तुम्ही स्वावलंबन वेबसाईटला कधी गेलाय का? स्वावलंबन वेबसाईटला जाऊन बघायचं, ओरिजिनल माझाच फोटो दिसतोय का तिथं दिव्यांग म्हणून, माझंच नाव दिसतंय का तिथं? हां, तुम्ही आधार कार्ड मागा ना, आधार कार्ड मागा तुम्ही. जर तुम्हाला ओरिजिनल स्वावलंबन UDID card वाटत नाही आहे आमचं, तर आधार कार्ड मागा. आधार कार्डचा फोटो आणि त्याचा फोटो सेम वाटतोय का बघा, सेम दिसतोय का बघा, नाव सेम दिसतंय का बघा. ते पण करू शकत नाही तुम्हाला, तुम्हाला ती पण करायची इच्छा नाही. बरं, तिसरं, जर आम्ही प्रवास करत असू तर तुम्ही काय विचारताय, कंडक्टरना एवढं पण ज्ञान नाही आहे, एवढं पण अभ्यास नाही आहे त्यांचा. UDID कार्डवरती लिहिलेलं नसतं, काय लिहिलेलं नसतं ते विचारतात कंडक्टर दिव्यांग व्यक्तीला किंवा अपंग व्यक्तीला विचारतात की या UDID कार्डवरती कुठं लिहिलं आहे की तुझ्यासोबत येणाऱ्याला 50% सूट आहे, तुला 75% सूट आहे, असं कुठं लिहिलं आहे असं विचारतात ते. अरे तुम्हाला UDID card म्हणजे तर माहिती आहे का काय? अपंगत्वाचा दाखला म्हणजे तुम्हाला काय माहीत आहे का? अपंगत्वाचा दाखला म्हणजे अपंगाची ओळखपत्र आहे ते अपंगाचं, दिव्यांगाचं ते ओळख आहे. त्याच्यावरती कसं लिहिलेलं असेल ते गव्हर्नमेंटने दिलेलं आहे, ते तुमच्या महामंडळाने दिलेलं नाही आहे, एवढं लक्षात घ्या पहिला. ते तुमच्या महामंडळाने दिलेलं नाही, ते केंद्र सरकारने दिलेलं आहे UDID card आम्हाला, जे सगळीकडे चालतं. मग सगळ्याचं तिथं डिटेल्स द्यायला पाहिजेत का? महामंडळामध्ये चालणार, रेल्वेमध्ये चालणार, एवढ्यांना ह्याला चालणार म्हणून, किंवा ग्रामपंचायतीत, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये किंवा राज्य सरकारमध्ये किंवा विमानात असं लिहून देतील का ते सगळं तिथं? ते तुमचं काम आहे ते चेक करायचं तिथं, ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे किंवा हे चालतंय की नाही. तुम्ही ST pass देत नाही, बरं देत नाही, तुम्ही 3725 नंबरचा अत्यादेश तुमच्या महामंडळाने काढलेला तो वाचलाय का कधी? त्याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की तुम्ही दिव्यांग व्यक्ती जर 50%च्या 65%च्या वरती असेल तर त्याच्यासोबत येणाऱ्याला 50% सूट द्या, आणि जर त्याच्याकडे UDID card असेल तर त्याला 75% सूट द्या म्हणून असं लिहिलेलं आहे. तर तुम्ही वाचणार कधी? तुम्ही न वाचताच आम्हाला काय ज्ञान शिकवताय? दिव्यांगांच्यावरच दादागिरी करताय. तो अगोदरच घाबरलेला असतो, त्यालाच तुम्ही आणि दादागिरी करताय. तो अगोदर लाजतो तिथं 1/4 घ्यायला तुमच्यासमोर, कारण चार चौघं मुलं मुली बसलेले असतात त्याच्या बाजूला तिकडं STमध्ये, तो लाजतो आणि त्याला तुम्ही आणि अपमान करताय त्याचा, असं करू नका. आता हे झालं कंडक्टरांना करू नका, काय करायचं ते. कंडक्टरांना माझी एक विनंती आहे की तुम्ही कार्यशाळा अटेंड करत चला. तुमच्या ज्या महामंडळाच्या कार्यशाळा असतात जिथे तुम्हाला नियमावली शिकवली जाते, नियमावली सांगितली जाते काय आहे काय नाही ते अटेंड करा. आणि महामंडळाला सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही कार्यशाळा घेत चला, कारण जेणेकरून या कंडक्टरांना कळेल की नियम काय असतात किंवा कुठली सवलत कोणाला कशी द्यायची असते ते. आता दुसरं जे म्हणजे दिव्यांग व्यक्तींसाठी माझं सांगणं आहे, जर तुम्हाला तो कंडक्टर UDID कार्डवर तुमच्या तिकीट देत नसेल तर तिकीट काढायचं नाही, देत नसेल तर काढायचं नाही तिकीट. तसंच जायचं, जेव्हा चेक करील तेव्हा त्याला UDID card दाखवायचं, त्यानं त्याला सांगायचं स्पष्ट, तुमच्या कंडक्टरनं मला 1/4 दिलं नाही, माझ्यासोबत येणाऱ्याला हाफ तिकीट दिलेलं नाही. हे फक्त 65% ज्यांचं दिव्यांगत्व आहे त्याच्यावरती आहे त्यांनाच मी सांगतोय की सोबत येणाऱ्याचं. आणि जो 40%च्या वरती आहे आणि जो UDID कार्डवरती प्रवास करतोय त्याला एकट्यालाच मिळतं प्रवासात सूट, एक मान्य करा तुम्ही 50% 65%पर्यंत. तर यांना UDID कार्डवर देत नसतील तर तिकीट काढायचं नाही. ते उतर म्हणतील तुम्हाला STतून कंडक्टर, तर उतरायचं नाही. त्यांना सांगायचं तुझी घरची ST आहे का ही, तू नोकर आहेस नोकरासारखं राहा, आमचा नोकर आहेस तू नोकरासारखं राहा, तू डेपोत विचार, तू डेपोत चौकशी कर, तू तुझी चौकशी तुझी तुझी व्यवस्थित कर, पण मला उतर म्हणून सांगणारा तू कोण नाहीस, तू कोण नाहीस. ST थांबवणार असेल तर थांबव, इथं बोलव तुझ्या अधिकाऱ्यांना, मगच मी उतरणार म्हणायचं. मला सांगू देत अधिकारी मला प्रवास करता येत नाही, मगच मी उतरणार. आणि जर तो UDID card चालत नाही म्हणून सांगतोय ना तो कंडक्टर, त्याच्याकडनं लेखी घ्यायचं की मला हे हा दिव्यांग व्यक्ती बसलेला आणि मी याला तिकीट देऊ शकत नाही असं लेखी घ्यायचं त्याकडनं आणि मगच उतरायचं. त्याचा तिथं ST number असेल किंवा त्याचं नाव असेल, त्याचा मोबाईल नंबर असेल ते लिहून घ्यायचं आणि मगच त्या STतून उतरायचं, हे सांगतो. आणि जर तुम्हाला डेपो मास्टर ही सुद्धा ते हे करत असेल तर त्याला सांगायचं डेपो मास्टरला सुद्धा 3725 नंबरचा अध्यादेश तुम्ही वाचून घ्या आणि मग माझ्याशी वाद घाला. नियमात राहून भांडायचं त्यांच्याशी, हे विनंती आहे तुमच्या सगळ्यांना. आणि नियमाप्रमाणे राहायला शिका. दिव्यांगांना सगळ्यांना विनंती आहे, नियमा अभ्यास करा. नियमांची ज्यावेळेला मोकळे बसलेला असता, इंस्टाग्रामचे रील्स स्क्रोल करता किंवा यूट्यूबचे शॉर्ट्स बघता, त्याऐवजी यूट्यूबवरती जाऊन जे काही नियम आहेत, जे काही अटी आहेत ते आमच्यासारख्यांचे व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुम्हालाही अभ्यास होईल आणि ते त्या योजनेची किंवा त्या सुविधेची माहिती मिळेल तुम्हालाही. सुविधेची माहिती नसली की आपल्यावर अन्याय होतोच असं वाटतं. जर सुविधेची माहिती असेल, सुविधा ज्या काही आहेत त्या माहिती असेल तरच तुम्हाला कळू शकतं की ही सुविधा आहे आणि या सुविधेसाठी आपण असं भांडलं पाहिजे किंवा याच्यासाठी आवाज उठला पाहिजे, ही सुविधा आपल्याला घेतली पाहिजे. तर लवकरात लवकर तुम्ही माहिती करून घेत चला आणि मगच तुम्ही बोलत चला. आणि गप्प बसला की तुम्हाला गप्पच बसवणार आहे ते, गप्प बसला की गप्पच बसवणार. म्हणून सांगतोय, बोलायला शिका, आवाज आपल्यासाठी उचलायला शिका. आपल्यासाठी आवाज उचलायला दुसरे कोणी येत नाहीत. शेजारी बसलेला सुद्धा माणूस आपल्याबद्दल बोलत नाही. त्याच्यामुळे स्वतःचा आवाज स्वतःच उचलायला लागतो, एवढं लक्षात घ्या. आणि हे सांगतो. आणि तुम्हाला आणि कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला ती माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.